पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. भोगेच्छा विषयक ते तू सांडी सकळिक प्रारब्धे प्राप्त होता देख तेथून निष्टंक अंगकाडी. आपण चिरंजीव पदांच्या एकूण नऊ ओव्यांचा विचार केलेला आहे. मागील ओव्यामध्ये शुद्ध सात्विक वैराग्याचा विचार केला. श्रीमद भगवद्गीतेमध्ये सुद्धा या संबंधानं विचार केलेला आहे, पण तो विचार आपल्याला आत्ता करायचा नाही. जे वैराग्याचे भाग्य आहे आणि त्या भाग्याच्या माध्यमातून देवाची प्राप्ती होते ते कसे, याचं वर्णन करीत असताना सांगितले की भोगेच्छेचा त्याग महत्त्वाचा आणि ते तो सांडी सकळिक म्हणजे त्याचा त्याग करणं म्हणजे सांडोणी जाणं असं पाहिजे. जरी कोणी देण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तेथून निष्टंक अंग काढी, प्रारब्धाच्या माध्यमातून जर त्या प्राप्त होत असतील तरी तिथून अंग स्वतःचं काढून घ्यायचं, म्हणजे तिथून परावृत्त व्हायचं, निघून जायचं असं आपल्याला पाहायला सापडतं. खऱ्या वैराग्याचा जर आपण विचार केला तर नाथ बाबा असं सांगतात, अंतःकरणातील भोगविषयक इच्छा याचा त्याग. अंतःकरणामध्ये भोगविषयक इच्छा ज्या असतात त्या नेहमी जागृत होत असतात. मग त्या अंतःकरणामध्ये कोणता भोग किती प्रमाणामध्ये आहे याच्यावर अवलंबून असतं. भोग नसणारं अंतःकरण किंवा या भोगाच्या विषयी इच्छा अंतःकरणामध्ये नसणारं अंतःकरण आपल्याला पाहायला सापडतच नाही. कुणाला ना कुणाला कोणत्या ना कोणत्या पद्धतीचे भोग हे नेहमी आवडतच असतात. फक्त त्याच्यामध्ये विचार आहे तो म्हणजे गुणांच्या माध्यमातून. ज्याच्या अंतःकरणामध्ये जो गुण अधिक प्रमाणामध्ये त्याच्या अंतःकरणामध्ये त्या पद्धतीच्या इच्छा जास्त होतात असं आपल्याला पाहायला सापडतं. बघा, ज्याच्या अंतःकरणामध्ये तामस गुण अधिक प्रमाणात असतो त्याची वृत्ती ही तामसी असते. त्याच पद्धतीनं राजस आणि सात्विक गुणांचा विचार आपल्याला पाहायला सापडतो. अंतःकरणामध्ये भोगेच्छाच्या संबंधानं इच्छा निर्माण होणारच, फक्त पामराच्या वेगळ्या, संसारी जीवाच्या वेगळ्या आणि मुमुक्षांच्या वेगळ्या आणि ज्ञानी पुरुषांच्या वेगळ्या. पण इच्छा निर्माण होणारच. अगदी आपण विचार केला तर सर्वसामान्य व्यक्तीला धनाची इच्छा असते, मध्यम व्यक्तीला मानसन्मानाची इच्छा असते. हां, जो अत्यंतिक हीन प्रवृत्तीचा आहे त्याला भोगाची इच्छा असते, तर संत महात्म्यांना ही भगवत दर्शनाची इच्छा असते. या प्रत्येक इच्छा त्या त्या असणाऱ्या व्यक्तीच्या अंतःकरणामधील असणाऱ्या सुप्त गुणांवर अवलंबून असतात, हे आपल्याला पाहायला मिळतं. पामराची इच्छा विचारलं तर अत्यंत तुच्छ आहे, पण त्याच्या दृष्टीनं त्या भोगेच्छेला महत्त्व असलेलं आपल्याला पाहायला सापडतं. म्हणजे काय, तर प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीच्या भोगेच्छा असतात. त्याच्या इच्छा या त्याच्या स्तराप्रमाणे असतात. अगदी आपण थोडक्यामध्ये पाहिलं तर पात्रतेप्रमाणे, त्याच्या लेवलप्रमाणे किंवा त्याच्या लायकीप्रमाणे असतात. एखादा व्यक्ती इच्छा करतो, निदान एकदा तरी आपल्याला एकदा तरी आपल्याला विमानामध्ये बसायला मिळावं किंवा स्वतःच्या गाडीमध्ये बसायला मिळावं, ही त्या व्यक्तीची प्रामाणिक इच्छा आहे. त्याला वाटत असतं की बाबा मिळावं. पण इतरांचा जर विचार केला तर इतरांच्या दृष्टीने ह्या इच्छेला जास्त महत्त्व आहे का? नाही. ज्याचं स्वतःचंच विमान आहे किंवा जो स्वतःच स्वतःच्या गाडीमधून फिरतोय त्याच्या दृष्टीने जर विचार केला तर ती इच्छा अत्यंत तुच्छ आहे, तुच्छ. एखाद्याला विचारलं काय पाहिजे तुला, काही नाही म्हटले, मला मस्तपैकी एकदा विमानातून प्रवास करायचा आहे. मग आता विमानातून प्रवास करायचा आहे म्हटल्याबरोबर त्याने विचार केला ठीक आहे बाबा, ठीक आहे, फार मोठी इच्छा आहे का नाही. अलीकडच्या काळामध्ये तर विमानांची एवढी रेलचेल झालेली आहे की तुम्ही एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी त्याचा वापर करू शकता. हां, ही इच्छा जर इतरांच्या तुलनेमध्ये पाहिलं तर तुच्छ समजली जाते. मुमुक्षुच्या अंतःकरणामध्ये सुद्धा इच्छा आहेत, पण त्या इच्छा कोणत्या आहेत बघा. मुमुक्षुला मुमुक्षुला जर इच्छा कोणती असेल तर ती भगवत दर्शनाची इच्छा, किंवा त्या मुमुक्षु नावामध्येच काय आहे तर मोक्षाची इच्छा आहे. मोक्षम इच्छंती सा, त्याला मोक्षाची इच्छा आहे. म्हणजे प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये इच्छा असतात, पण प्रत्येकाचा स्तर मात्र भिन्न भिन्न असतो. तर ज्ञानी महात्मा, ज्ञानी महात्माच्या अंतःकरणामध्ये इच्छा नाही का? इच्छा आहेच ना. संतांच्या अंतःकरणामध्ये इच्छा नाहीत का? इच्छा आहेतच, पण त्याचा प्रकार वेगळा आहे. म्हणजे काय, उद्धराया जन जड जीवा.
त्यांच्या इच्छा काय आहेत तर सर्वसामान्य व्यक्तीचा उद्धार व्हावा ही त्यांच्या अंतःकरणामधली इच्छा आहे. म्हणजे ते परोपकारासाठी इथं प्रवृत्त झालेले आपल्याला पाहायला सापडतात. म्हणजे प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये इच्छा आहेतच, पण याचा एक वेगळा प्रकार आपल्याला संतांच्या बाबतीमध्ये पाहायला सापडतो. आता इथं जे वापरलेला आहे शब्द हा सांगितला आहे भोगेच्छा विषयक. आता भोगेच्छा या शब्दाचा जर आपण विचार केला तर भोगाच्या संबंधानं अंतःकरणामध्ये असणारी इच्छा म्हणजे भोगेच्छा. वैराग्यवान असणाऱ्या पुरुषाच्या अंतःकरणामध्ये अशा पद्धतीच्या इच्छा निर्माण होतात का? त्याचे उत्तर जर होय आहे तर का होतात? इच्छा निर्माण होते ती व्यक्ती त्या असण्या त्या गोष्टीच्या माध्यमातून प्रवृत्त होते, त्याचं वर्तन तसं घडतं आणि मग त्याचे प्राप्तव्य म्हणून त्याला पुन्हा भोग निर्माण होतो. एखादा विषय उपभोगला, त्याच्याविषयी अंतःकरणामध्ये इच्छा निर्माण झाली, तो प्राप्त झाला. प्राप्त होण्याच्या माध्यमातून त्या गोष्टीचा भोग आपण भोगला आणि भोगल्यानंतर त्याचं जे कर्म शिल्लक राहतं ते पुन्हा आपल्याला भोगायला येतच. मग या रहाट गाडग्याचा जर आपण विचार केला तर या रहाट गाडग्याला पर्याय आहे का? पर्याय नाही. अरे वैराग्यवान झाला म्हणून काय झाला, त्याला इच्छा असणारच की, त्याला इच्छा असणारच की. बघा, आपण पाठीमागच याचा एक दृष्टांत चिरंजीव पदामध्ये आपल्याला पाहिलेला आहे की साधारण पद्धतीनं आपण जर या भोगेच्छेचा विचार केला <clears throat> तर <clears throat> सामान्य व्यक्ती ही इच्छा सोडू शकत नाही किंवा ही इच्छा सोडणं ही सामान्य गोष्ट व्यक्तीच्या माध्यमातून फार अवघड गोष्ट आहे. कारण का, दमन करणं ही सर्वसामान्य व्यक्तीच्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये अशक्य गोष्ट आहे. दमन केलं की भोग सुटला, पण दमन केल्यानंतर सुद्धा भोग सुटला असं शाश्वत पद्धतीनं म्हणून सांगत सांगू शकत नाही आपण. कारण आज जरी भोग सुटला तरी उद्या तो कशावरून निर्माण होणार नाही हा एक प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा. हां, बघा, एखादा व्यक्ती व्यसन करत असते, हां, तो व्यसन करीत असताना त्यांनी ते व्यसन सोडलं, त्यांनी ते व्यसन सोडलं. आता व्यसन सोडल्यानंतर त्या व्यक्तीनं विचार केला की आपण आता व्यसन सोडले, मग आपल्याला कोणत्या पद्धतीचा दुसरी गोष्ट करायची गरज आहे का? नाही. मग त्यांनी ते व्यसन सोडलं, त्या व्यसनापासून प्रवृत्त झाला. मग त्याच्या अंतःकरणामध्ये अशी इच्छा निर्माण होणार नाही का की आपण जे करत होतो ते पुन्हा एकदा केलं पाहिजे? कधी ना कधीतरी इच्छा निर्माण होणार. आता व्यसन का सोडलं याचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला सापडतात. व्यसन जर त्यांनी स्वतःहून सोडलं असेल तर कदाचित मनाचा दृढ निग्रह असेल तर ते व्यसन त्याच्यापासून सुटेल, परंतु त्याच्याकडं पैसा नाही किंवा त्याची शारीरिक प्रकृती ढासळतीये म्हणून जर त्यांनी व्यसन सोडलं असेल तर पुन्हा शारीरिक प्रकृती निबंध व्यवस्थित झाली, पुन्हा त्याच्या हातात पैसा आला की पुन्हा तो त्या भोगामध्ये रममाण होतो, असं पाहायला मिळतं, असं पाहायला मिळतं. फार गोड एक वाक्य आहे बघा. एखादा व्यक्ती कसा आहे हे जर पाहायचं असेल तर त्याच्या हातामध्ये पैसा द्या आणि त्याच्या हातामध्ये स्वातंत्र्य द्या. पैसा आणि स्वातंत्र्य असताना तो ज्या पद्धतीनं आचरण करतो त्यावरून त्याचा स्वभाव, त्याची भोगेच्छा कळत असते. वैराग्यवान पुरुषाला सुद्धा भोगविषयी इच्छा निर्माण होतात. भोग हा संचिताचा भाग असल्यामुळे पूर्वी काही अजाणतेपणामुळं ज्या गोष्टी आपण केलेल्या असतात त्या आपणास प्राप्त होतातच, भले त्याची आत्ता गरज असू द्या किंवा नसू द्या, पण त्या प्राप्त होतातच, हे लक्षात ठेवायचं. आता विचार येतो, साधकानं काय करावं? साधकानं काय करावं? साधक <coughs> जे भोग प्राप्त होतात त्या भोगांना भोगूही शकतो किंवा त्या भोगांचा त्यागही करू शकतो. आता हे प्रत्येक साधकावर अवलंबून आहे. अंतःकरणामध्ये शुद्ध सात्विक वैराग्य असेल तर त्या प्राप्त होणाऱ्या भोगाचा तो त्याग करू शकतो, हे लक्षात ठेवा. आणि विज्ञानाच्या माध्यमातून, ज्ञानाच्या माध्यमातून त्यागच अपेक्षित आहे, दुसरं काहीही अपेक्षित नाही, असं आपल्याला पाहायला सापडतं. कारण प्रारब्धानं जे भोग प्राप्त होतात त्या भोगांचा विचार करून माझ्या प्रारब्धात आहे म्हणून जर तो भोगायला सुरुवात करत असेल तर त्याला पुन्हा या गोष्टीमध्ये पडावंच लागतं. अनेक उदाहरणं आहेत संतांची. संतांनी अनेक आपल्या असणाऱ्या वर्तनाच्या माध्यमातून हे दाखवून दिलेले दिलं का नाही? तुकोबारायांकडं छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळा तो क मानसन्मान किंवा अजून हिरे माणिक सगळं सगळं पाठवलं. आमच्या तुकोबारायांनी त्याचा स्वीकार केला का त्याग केला? त्याग केला. कारण त्यांना माहीत होतं की ही भोगेच्छा आहे, हे आपल्याला जरी प्रारब्धानं प्राप्त झाली असली तरी याचा स्वीकार करायचा नाही. अहो, माऊली ज्ञानेश्वर महाराजांना चांगदेव महाराज शरण आले. चांगदेव महाराजांचा त्या काळी फार मोठा शिष्य संप्रदाय होता, तरीसुद्धा कोणत्याही अवडंबरांचा अवलंब आमच्या माऊलींनी केलाच नाही. आणि याला म्हणतात शुद्ध सात्विक वैराग्य. ज्या साधकाच्या ठिकाणी शुद्ध सात्विक वैराग्य आहे, आता बघा बरं का, आमच्या ज्ञाने एकनाथ महाराजांनी नाथबाबांनी शुद्ध वैराग्य सांगितलं बरं का, शुद्ध सात्विक वैराग्य म्हणजे अशुद्ध पण वैराग्य त्या ठिकाणी होतं. सात्विकामध्ये सुद्धा अशुद्ध वैराग्याचा विचार आहे, आपण पाठीमागे तो केलेला आहे. हां, आता ज्या व्यक्तीच्या अंतःकरणामध्ये शुद्ध सात्विक वैराग्य आहे त्या ज्ञानीपुरुषाचा, त्या साधकाचा जर आपण विचार केला तर ह्या ज्या भोगेच्छेचा तो स्वीकार करत नाही करत नाही. मग स्वीकार करत नाही म्हणजे काय? बघा बरं का, मी मुद्दाम साधकाला ज्ञानी हा शब्द वापरला बरं का. साधक हा ज्ञानी असायला पाहिजे, अज्ञानी साधकाचा उपयोग नाही. ज्ञानी साधक पाहिजे. आणि ज्ञानी साधक जो आहे त्याला माहीत असतं की आपल्याला या भोगाचा जर स्वीकार आपण केला तर या माध्यमातून काही ना काहीतरी नुकसान होणार आहे, म्हणून तो त्या भोगाचा स्वीकार करत नाही. पण काही काही गोष्टी आपल्या हातामध्ये असतात का? नाही. अगदी ज्ञानाच्या हातामध्ये सुद्धा त्या गोष्टी नसतात. मग एक तर विषय दुरूनच तो नाकारतो, पण कधी कधी काय होतं, विषय त्याच्या जवळ येतात, विषय जवळ येतात आणि विषय जवळ आल्यानंतर प्रारब्धात भोग आहेत असं म्हणून जर एखादा व्यक्ती त्या भोगामध्ये रममाण व्हायला लागला तर लक्षात ठेवायचं, त्या भोगामध्ये तो व्यक्ती रममाण झाला की निश्चित पद्धतीनं त्याला पुढच्या असणाऱ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. म्हणून प्रारब्धाच्या माध्यमातून जरी भोग प्राप्त होत असतील तरीसुद्धा ते आपण स्वीकारू नयेत, हां स्वीकारू नयेत. म्हणून आमचे नाथ महाराज सांगतात आहे, प्रारब्धे प्राप्त होता देख तिथून निष्टंक अंग काढी. तिथून अंग काढायचं म्हणजे तिथून निघून जायचं, परावृत्त व्हायचं. आणि जर समजा तुम्ही परावृत्त होत असाल तरच तुम्ही पुढे परीक्षेमध्ये उत्तीर्ण होताय. कधीकधी प्रारब्धामध्ये नसणारे भोगसुद्धा भगवंत आपल्याला प्रदान करतो. कशासाठी? भगवंतापर्यंत पोहोचू नये म्हणून. भगवंत बघा तुम्ही, प्रत्येक असणाऱ्या देवाकडं जाणाऱ्या रस्त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची दुकानं आहेत. आहेत का नाहीत? आहेत. आता त्या दुकानांचे सुद्धा दोन प्रकार आहेत. एक संसारिक दुकानं जी आपल्याला चक्षूच्या माध्यमातून दिसतात ती चर्मचक्षूच्या माध्यमातून, आणि काही जी दुकानं आहेत ती चर्मचक्षूच्या माध्यमातून दिसत नाहीत, ज्ञानचक्षूच्या माध्यमातून दिसतात. हां, आपल्याला दिसतात ती दुकानं कोणती आहेत? चिरमुऱ्याचं आहे, पेढ्याचं आहे, खेळण्याची आहे, वेगवेगळ्या पद्धतीच्या भगवंताच्या मूर्तींची सुद्धा दुकानं आहेत, अलंकारांची दुकानं आहेत. हे सगळे आपल्याला दिसतात. प्रसादाची दुकानं आहेत, हे आपल्याला चर्मचक्षूंच्या माध्यमातून दिसणारी दुकानं आहेत. भगवंताच्या दर्शनाला जाण्यापूर्वी आपण त्या दुकानामध्ये जातो, काही प्रसाद घेतो, हार घेतो, देवासाठीच घेतो, बरोबर आहे, आणि तिथून पुढे जातो. ही आपल्या चर्मचक्षूच्या माध्यमातून दिसणारी दुकानं आहेत. काही दुकानं आहेत ती ज्ञानचक्षूच्या माध्यमातून दिसतात. ती दुकानं कोणती? तर त्याचा विचार करताना संत महात्म्याने विचार केला, महाराज भुक्ती मुक्ती फुकाचसाठी कोण तयाकडे पाहे रे, अष्टमहासिद्धी ओळंगती द्वारी. ही अष्टमहासिद्धीची दुकानं आहेत, दुकान आहेत. कोणी निर्माण केली आहेत? अहो तुमच्या प्रारब्धामध्ये होती का? नव्हती. पण कदाचित देवाने देवापर्यंत पोहोचू नये, हां, देवानीच निर्माण केलेली, कशासाठी? देवापर्यंत पोहोचू नये यासाठी. किंवा दुसरा एक, साधकाच्या अंतःकरणामधली दृढता पाहण्यासाठी ह्या दुकानांची निर्मिती केलेली असते. मग एखादा साधक तिथपर्यंत पोहोचतो. देवाकडे जाणाऱ्या मार्गामध्ये अशा विविध पद्धतीच्या अडचणी आहेत. त्या अडचणीचा जर विचार केला तर तो तिथंच रममाण होतो आणि देवाकडं जायला विसरतो. मग ते म्हणतात तुझं प्रारब्ध होतं, तुला ते प्राप्त झालं, ठीक आहे, आता त्याच्या पुढं तू येणार आहे का? नाही. म्हणून ज्याच्या अंतःकरणामध्ये वैराग्य आहे, शुद्ध सात्विक वैराग्य आहे, तो या भोगामध्ये गुंतत नाही, तो इच्छेचा त्याग करतो आणि पुढे जात असतो. आणि प्रारब्धाने जरी त्याला प्राप्त झाली तरी तो तेथून सुटण्याचा प्रयत्न करतो, अंग काढून घेतो आणि त्या भोगापासून परावृत्त होतो. प्रारब्धानं आपल्याला प्राप्त होणार आहे, पण त्या प्रारब्धाच्या माध्यमातून जर आपण स्वीकार केला तर तेच पुन्हा प्रारब्ध आपल्याला कर्माच्या चक्रामध्ये अडकवत असतं. म्हणून म्हणून ते जर संपवायचं असेल तर आपण त्या ठिकाणी अडकून राहायला नकोय. हां, बघा बरं का, आमच्या नाथ महाराजांचाच एक फार गोड अभंग आहे महाराज. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून या राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. वस्तीकर वस्ती आला, प्रातःकाली निघून गेला, एका जनार्दनी शरण ऐसे असता भय कवण, तैसे असावे संत संसारी जोवरी प्राचीनाची दोरी, किंवा ऐसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. म्हणून त्याच असणाऱ्या अभंगाचा यथार्थ अर्थ या ठिकाणी सांगितला की तू भोगेच्छामध्ये गुंतू नकोस. तू जर भोगेच्छामध्ये गुंतला तर निश्चित पद्धतीनं भगवंताची प्राप्ती होणार नाही. हा साधकाला केलेला उपयोग आहे. म्हणून साधकाला उपदेश करताना आमचे नाथ महाराज म्हणतात, भोगेच्छा विषयक ते तू सांडी सकळीक, प्रारब्धे प्राप्त होता देख, तेथून निष्टंक अंगकाडी पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.